विद्यार्थी मित्रांनो, BMCच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि एक्झामच्या डेट्स तुम्हाला माहिती झालेल्या आहेत. तर आपल्याला माहिती आहे शेवटचा एक महिना आपल्याकडे शिल्लक आहेत आणि या महिन्यामध्ये आपल्याला करायची असते परफेक्ट रिव्हिजन आणि परफेक्ट टेस्ट सिरीज. तर इन्फिनिटी अकॅडमी घेऊन आलेला आहे आपल्यासाठी एक परफेक्ट टेस्ट सिरीज. सगळ्यात महत्त्वाचं की 3 फुल सिलेबस टेस्ट आहेत याच्यामध्ये. एक्सपर्ट फॅकल्टीनी तयार केलेल्या आणि एक्सपर्ट कंटेंट डेव्हलपरनी सगळ्या QC केलेल्या ह्या सगळ्या टेस्ट असणार आहेत. याची व्हॅलिडिटी ही एक्झाम होईपर्यंत असणार आहे. तुम्हाला इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकलच्या विद्यार्थ्यांसाठी सब इंजिनियर आणि ज्युनियर इंजिनियर अशा दोन्ही पदासाठी ह्या टेस्ट सिरीज उपयुक्त असणार आहेत. ह्या 3 फुल सिलेबस टेस्ट असणार आहे फक्त आणि फक्त 199 रुपयामध्ये. तुम्हाला काय करायचंय तर ॲप डाउनलोड करायचं आहे इन्फिनिटी अकॅडमीचं आणि परचेस करायची आहे तर आजच परचेस करा. अधिक माहितीसाठी 788 781 14 11 या आमच्या IVR क्रमांकावरती संपर्क साधा. धन्यवाद.